नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आमची आई हरवली आहे, आम्हाला कोण शोधून देईल, अशी केविलवाणी साद आज तिची लेकरं घालत आहेत. 80 वर्ष वय असलेल्या वृद्धा वाण्याच्या शेतामध्ये घेवडा पाहून येते म्हणून राहत्या घरातून दहिगाव येथून आपल्या शेताकडे गेल्या, त्या घराकडे परतल्याच नाही. घरामध्ये इतरत्र नातेवाईकांकडे सर्वत्र शोधाशोध सुरू आहे. याची वाठार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील नोंद केली आहे की आमची आई आम्हाला शोधून द्या, अशी मागणी आज तिची दोन्ही लेकरं करत आहेत. ही घटना आहे दहिगाव तालुका कोरेगाव येथील. इंदूबाई भगवान चव्हाण वय वर्ष 80 या वृद्ध महिला बेपत्ता झाल्या आहेत. त्यांचा शोध घेण्यासंदर्भात आज त्यांची दोन्ही मुलं संपूर्ण परिक्षेत्र जंगजंग पछाडत आहेत. समाज माध्यमांमध्ये देखील या संदर्भात त्यांनी माहिती प्रसारित केली आहे. वाठार पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 28 रोजी याची फिर्याद हरवले म्हणून नोंद केली आहे. इंदूबाई चव्हाण यांचे थोरले चिरंजीव अभियंता म्हणून सातारा नगरपालिकेमध्ये काम करत आहेत. त्यांच्या ह्या मातोश्री आहेत. खरं तर ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. नित्य शेतामध्ये फिरणाऱ्या इंदूबाई चव्हाण या घरी का परतल्या नाही, आत्ता नेमकी त्या कोणत्या अवस्थेत असतील, या चिंतेनं संपूर्ण चव्हाण कुटुंबीय हे चिंताग्रस्त झाले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून मी सर्व प्रेक्षकांना आव्हान करतो, या माहितीच्या द्वारे ज्या कुठं कोणाला या इंदूबाई चव्हाण आढळून येतील त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला तसेच चव्हाण कुटुंबियांना संपर्क करा.